मित्रांनो, लग्नानंतर होइलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की काव्या आणि जीवाच्या नात्याबद्दल खुलासा होताना दिसून येतोय. परंतु सुनीताने जे फुटेज दाखवलेलं आहे ते फुटेज पाहून आता मानिनी आणि विक्रम कोणता निर्णय घेतील आणि त्यानंतर त्या फुटेजवरून ते काय सिद्ध करतील हे सुद्धा पाहायला मिळणार आहे. कारण की मित्रांनो, जीवा म्हणजे हा मानिनीचा मुलगा आहे हे मात्र आता सुनीताला माहीत नसतं आणि त्यामुळे जीवा आणि काव्या हे दोघेजण तिथे समोर आहेत आणि हे जे चित्र समोर दाखवलं गेलं आहे हे काय आहे याबद्दल काव्या सांगू शकेल का आणि त्यानंतर विक्रम आणि मानिनी यावरून कोणता निर्णय घेतील हे सुद्धा आपल्याला समजणार आहे. सुनीताला फराळासाठी मानिनीने घरी बोलवलेलं असतं, परंतु घरी बोलवल्यानंतर मात्र सुनीता तिथे पेनड्राईव्ह घेऊन आलेली असते आणि ती मानिनीला म्हणते की यामध्ये सगळं काही फुटेज तुला मिळेल, तुझी सून तुला किती फसवतीये, तू तिचे गुणगान गातीयेस, परंतु त्याचा काहीच उपयोग नाही असं सुनीता मानिनीला सांगते आणि तो पेनड्राईव्ह तू पाहून घे आणि त्यानंतर सुनीता तिथून निघून जाते. मित्रांनो, आपण पाहतो की जीवा, नंदिनी, पार्थ तिथे नसतात, फक्त काव्या, विक्रम आणि मानिनी असतात. मानिनीने विक्रमला काव्याच्या नात्याबद्दल, तिच्या भूतकाळाबद्दल सांगितलेलं असतं, परंतु ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत मानिनी त्या गोष्टीचा विचार तू करू नकोस, काव्या करत नाहीये तर मग तू का करतीये आणि जुनं ते घडून गेलेलं असतं त्याचा विचार एवढा तू करू नकोस असं विक्रमने सांगितलेलं असतं. त्यामुळे काव्याचा काही जरी भूतकाळ असला तरीही त्याच्याशी आता काही घेणं देणं राहिलेलं नाहीये असं मानिनीने सुद्धा ठरवलेलं असतं. परंतु सुनीताला मात्र हे काही पाहवत नाही आणि सुनीता मात्र आता काव्याबद्दल मानिनीला सांगणार आहे. मित्रांनो, आपण पाहतो की दिवाळी फराळाची पूर्ण तयारी ही नंदिनीने केलेली असते. नंदिनीला जीवा आणि पार्थने सुद्धा मदत केलेली आहे. पार्थने काव्याला आवडणारे शंकरपाळे बनवलेले असतात आणि ते बनवण्यासाठी जीवाने मदत केलेली आहे. जीवा सहज बनून जातो की काव्याला शंकरपाळे आवडतात, परंतु नंदिनी सुद्धा तिथे असते आणि नंदिनी म्हणते की जीवा हो तुम्हाला कसं माहिती आहे? तेव्हा जीवा म्हणतो की आई बोलत होती आणि तेव्हा काव्याने सांगितलं होतं तेव्हा मी ऐकलं असं मात्र सारवासारव जीवा करतो. मित्रांनो, त्यानंतर पार्थ खूप मनापासून शंकरपाळे बनवतो, परंतु आपण पाहतो की जेव्हा नंदिनी आणि जीवा जीवा फराळ बनवत असतात तेव्हा तिथे पार्थ आलेला असतो आणि पार्थ म्हणतो की नंदिनी, तुझा नवरा हे सगळं काही तुझ्यासाठी करतोय ना, खरंच हे मला तर जमणार नाही, हे फक्त जीवाच करू शकतो. परंतु नंदिनी सुद्धा म्हणते अहो पार्थ असं नाहीये, तुम्ही काव्यासाठी किती सुंदर चित्र काढलं आणि ते थोडी जीवाला जमणार आहे. पुन्हा जीवाला आठवतं की कशा प्रकारे त्यांनी काव्याचं चित्र काढलं होतं, काव्याला ते भेट दिलं होतं आणि पुन्हा एकदा त्या दोघांचे क्षण हे जीवासमोर येतात.
पुन्हा पुन्हा या गोष्टी घडत असतात आणि त्यामुळे काव्या आणि जीवाला सुद्धा त्रास होत असतो. मित्रांनो, आपण पाहतो की पार्थने काव्याचं चित्र काढलेलं असतं, परंतु हे आता जीवाला समजलेलं आहे. त्यानंतर जीवा हा नंदिनीची काळजी घेतोय, तिच्या आनंदी असण्याची काळजी घेतोय, तिला कसा आनंद मिळवता येईल याची तो काळजी घेत असतो आणि इकडे पार्थ हा काव्यासाठी काळजी घेत असतो. ती जी माझी जी लढणारी मांजर आहे, माझ्यासोबत सतत भांडत असते, त्या मांजरीला मला सतत खुश ठेवायचं आहे असं पार्थ जीवासमोर म्हणतो. मित्रांनो, आपण पाहिलं की पार्थ हा सतत काव्याच्या अवतीभोवती असतो, रम्याचा मनस्ताप होत असतो आणि रम्या काही ना काही युक्ती काढून मला हे सगळं थांबवायचं आहे असं मात्र ती म्हणत असते. परंतु मित्रांनो, आता दिवाळीनिमित्त आता पूर्ण तयारी झालेली असते, काव्याने घर सजवलेलं आहे आणि नंदिनीने फराळ केलेला असतो. आणि त्यानंतर सुनीता मात्र तिच्या कॅफेमध्ये जे C C T V footage delete झालेलं आहे ते रिकवर करायला सांगते आणि त्यानंतर मात्र ते फुटेज रिकवर होतं आणि तेव्हा मात्र ती मानिनीला फोन करते आणि म्हणते की मानिनी, दिवाळीच्या तुला खूप खूप शुभेच्छा, ही दिवाळी तुझ्यासाठी खूप खास असणार आहे. मानिनी सुद्धा म्हणते की हो सुनीता, तू घरी ये, फराळासाठी मी तुला घरी बोलवतीये. परंतु मित्रांनो, सुनीताचा एक वेगळाच हेतू असतो, घरी येण्याचा तिचा हेतू मानिनीला माहीत नसतो. सुनीता म्हणत असते की हो, मी येणारच आहे, कारण की ही दिवाळी तुझ्यासाठी खूप सरप्राईज असणार आहे. तू मला फराळासाठी बोलवतीयस मानिनी, परंतु माझ्याकडून तुला खास गिफ्ट असणार आहे. आणि त्या पेनड्राईव्हमध्ये मात्र सुनीताने पूर्ण डेटा कॉपी केलेला असतो, जो जीवा आणि काव्याचा असतो. तो डेटा घेऊन मानिनी घरी पोहोचते. घरी पोहोचल्यानंतर तिचा व्यवस्थित पाहुणचार होतो. परंतु मित्रांनो, आपण पाहतो की प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे तिथे जीवा आणि नंदिनी तसेच पार्थ सुद्धा नसतात. पार्थ त्यांच्या रूममध्ये असतील, परंतु जीवा आणि नंदिनी हे आनंद निवासला गेलेले असणार. कारण की मित्रांनो, आता आनंद निवासची ही जीवाने मिळवल्यानंतरची पहिली दिवाळी आहे आणि तिथे दिवाळी सण साजरी करण्यासाठी नंदिनी आणि जीवा हे तिकडे गेलेले असणार. आणि त्यानंतर मित्रांनो, आपण पाहतो सर्वांनी फराळ केलेला असतो आणि तो फराळ उत्तम झालेला आहे असं सांगण्यात येतं. पार्थ सुद्धा काव्यासाठी शंकरपाळे घेऊन आलेला असतो आणि तेव्हा नंदिनी म्हणते की बघ काव्या, तुझ्यासाठी स्पेशल बनवलेलं आहे, हे सगळं पार्थने केलंय. तेव्हा मात्र काव्या म्हणते हो पार्थ, हे सगळं तुम्ही केलंय. पार्थ देशमुख, तुम्ही हे सगळं करू शकता यावर माझा तर विश्वासच नाहीये. आणि त्यानंतर मात्र आपण पाहतो की काव्याला ते शंकरपाळे टेस्ट करायला सांगितले जातात आणि तेव्हा ते शंकरपाळे काव्या टेस्ट करते आणि सहज म्हणून जाते, हे शंकरपाळे तर जीवा जसे बनवतो तसेच आहेत. आता मित्रांनो, सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की हे काय बोलून गेलीये काव्या. काव्याला सुद्धा धक्का बसतो, जीवा सुद्धा हादरतो, कारण की काव्याने आता जीवाचं नाव घेतलेलं आहे. जीवा सुद्धा म्हटलेला होता की काव्याला शंकरपाळे आवडतात, आणि काव्या म्हणते की जीवाने बनवल्यासारखे आहेत. परंतु मित्रांनो, आपण पाहतो की त्यावरच काव्या मात्र सारवासारव करायला लागते आणि जीवासुद्धा तिला साथ देतो. काव्या म्हणते की सर्व पदार्थ हा जीवाने बनवलाय असं वाटतंय, तर मग शंकरपाळे पार्थने बनवले हे कशावरून? आणि पुन्हा मात्र तिथलं वातावरण बदलतं. जीवा आणि काव्या या गोष्टीला भीत असतात की त्यांच्याबद्दलचं सत्य हे घरात समजेल आणि त्यामुळे अनेक वाद होऊ शकतात. जीवा आणि काव्या या दोघांच्या नात्यामुळे मात्र आता देशमुख कुटुंबामध्ये वाद होणार की पुन्हा एकदा या नात्यावर पडदा पडणार हे पाहायचं आहे मित्रांनो, कारण की जीवा हा मानिनीचा मुलगा आहे हे सुनीताला माहीत नाहीये, परंतु काव्या ही जीवासोबत दिसतेय आणि जीवा तिला फूल देतोय, हे सगळं काय प्रकरण आहे याची उत्तरं जीवा आणि काव्याच देऊ शकतात. आणि हा घडलेला प्रकार सुद्धा हा फक्त मानिनी आणि विक्रम समोरच आहे. त्यामुळे या नात्यांचा हा गोंधळ जो होणार आहे त्याचा विचार सुनीताने केलेला आहे की तिला असं वाटतं की ही घरची लक्ष्मी, या घरच्या लक्ष्मीचं कौतुक मानिनी एवढं करत आहे कारण की जी सजावट झालेली असते ती माझ्या लक्ष्मीने केलेली आहे. आणि तेव्हा मात्र सुनीता म्हणते की ही लक्ष्मी तुला किती फसवतेय याचा तू विचार करतेयस का? आणि त्यानंतर जीवा आणि काव्याचा काव्याच्या नात्याचा खुलासा होताना आपण पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, गोष्टी कशा समोर येतील हे पाहणे मात्र खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. तर मित्रांनो, लग्नानंतर होइलच प्रेम ही मालिका पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.